हिंदू हृदय सम्राट सांगायचे, उद्धवजी सांगतात, नेहमी सांगत होते, किती गिळायचं आहे तुम्हाला भारतीय जनता पक्षाला. अरे तुम्ही अनेक राज्य जिंकली, देशात तुमची सत्ता आहे, तरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये Shivsena ला गिळण्याचा प्रयत्न केला, ते तुम्हाला पचणार नाही. तुम्ही Shivsena गिळण्याचा जो प्रयत्न केलात, बाकी तुम्ही काही गिळला असेल, पण Shivsena हा आगीचा लोळ आहे, तो तुम्ही गिळलात, तो तुम्हाला पचणार नाही. आणि आपल्याला शिवसैनिकांना, मराठी माणसाला खास करून मी सांगेन, ह्या वेळेला जाग करावं लागेल शिवसैनिकांना. ही लढाई मराठी माणसाच्या अस्मितेची आणि अस्तित्वाची आहे. भारतीय जनता पक्ष किती गोंधळलेला आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो आणि माझं भाषण संपवतो. साहेब आलेले आहेत. 2 दिवसापूर्वी बातमी आहे, उद्धवजींनी पण वाचली असेल, हिंदूंच्या एकगठ्ठा मतदानासाठी रणनीती आखणार आहेत. बरं का, हिंदूंच्या एकगठ्ठा मतांसाठी भारतीय जनता पक्ष रणनीती आखणार आहे विधानसभेत. याचा अर्थ लोकसभेत त्यांना हिंदूंची मतं मिळालेली नाहीत. त्यांना आता हिंदूंच्या मतांसाठी रणनीती आखावी लागते विधानसभेला, म्हणजे त्यांना स्वतःला हिंदूंचा पक्ष समजणारा, हिंदूंचे नेते समजणारे <coughs> यांना हिंदूंची मतं मिळाली नाहीत. आम्हाला म्हणता मुसलमानांची मतं मिळाली, होय आम्हाला मुसलमानांची मतं मिळाली. या देशातल्या सर्व अधिकृत नागरिकांची मतं आम्हाला मिळालेली आहेत. त्यात हिंदू आहेत, मुसलमान आहेत, जैन आहेत, पारशी आहेत. सकाळी मी पुण्यात होतो, एका ठिकाणी चालायला गेलो, माझ्या मागे एक उंच धिप्पाड म्हातारा म्हणून धावत होता त्या एका मैदानात. त्यांनी थांबवलं, आप राऊत साहब आहे? मी हा, जय महाराष्ट्र म्हटलं. मेरा नाम अमुक अमुक, शेवटी इराणी, मैं पारसी हूँ, पारसी हूँ, लेकिन Shivsena को वोट दिया है, उद्धव जी को वोट दिया. या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी महाराष्ट्रात उद्धवजींना मतदान केलेलं आहे. हे काय सांगतात? बहुसंख्य हिंदूंनी महाराष्ट्रात Shivsena ला मतदान केलं, आकडे पहा. बहुसंख्य मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलं आहे, ख्रिश्चनांनी मतदान केलं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केलं आहे. कारण या राज्यामध्ये जर आश्वासक चेहरा कोणता असेल तर तो माननीय उद्धव साहेबांचा आहे. आणि हा विचार सुद्धा, ही भूमिका सुद्धा आपल्याला यापुढे महाराष्ट्रात घराघरात न्यावी लागेल. तर हिंदूंचा एक गठ्ठा मतांसाठी ते आता कामाला लागलेत, मग 30-35 वर्ष का झक मारत होता. याचा अर्थ असा आहे उद्धवजी, तुमच्या सोबत ही Shivsena होती म्हणून तुम्हाला हिंदूंची मतं मिळत होती.
आता आम्ही तुमच्या बरोबर नाही, तुम्हाला हिंदू मतांसाठी आता धडपड करावी लागेल. पण जेव्हा हे हिंदू म्हणून मतं मागायला येतील तेव्हा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, 10 वर्ष आपली सत्ता या देशामध्ये, आपण हिंदूंसाठी काय केलं? उद्या 5 ऑगस्ट आहे, परवा, उद्या गटारी आहे, आपला सण आहे, परवा 5 ऑगस्ट आहे. 5 ऑगस्टला काश्मीरमधून 370 कलम काढण्याला 5 वर्ष होत आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली हे कलम काढण्यात आलं 370, त्याला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. 5 वर्षामध्ये काश्मीरमधल्या हिंदूंसाठी, हिंदू Kashmiri पंडितांसाठी या सरकारने काय केलं हा साधा प्रश्न विचारा. Kashmiri Pandit आपल्या घरी जाऊ शकले का? घर वापसी झाली का? हा प्रश्न विचारा. आजही काश्मीरची परिस्थिती जशी होती तशीच आहे, फक्त त्या प्रश्नाचं राजकारण केलं. आपण हिंदू आहात, भाजपवाल्यांना विचारा, संघवाल्यांना विचारा, आपण हिंदू आहात मग एका प्रश्नाचं उत्तर द्या म्हणावं. आपण काय ते गाईचे भक्त आहात, गोमाता, आम्ही पण आहोत. मग गाई कापणाऱ्या, गाईचं मांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं 2000 कोटीचा निधी का घेतला? आपण हिंदुत्ववादी आहात. ज्यांनी बीफ कंपन्याकडून, बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून 2000 कोटी रुपये घेतले ज्या भारतीय जनता पक्षानं, त्यांना हिंदुत्ववादी म्हणण्याचा अधिकार नाहीये.